नमस्कार, मी साधना मुळे. मुंबई Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
येत्या काही दिवसांत डोंबिवलीत एक दोन नव्हे तर सुमारे साडेसहा हजार कुटुंबे बेघर होणार आहेत. कल्याण डोंबिवली महापालिकेत बनावट कागदपत्रे सादर करून महारेरा प्रमाणपत्र मिळविणाऱ्या पासष्ट इमारतींवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर डोंबिवलीतील पासष्ट इमारती जमीनदोस्त होणार असून यातील साई ग्लेक्सी इमारतीतील रहिवाशांची याचिका उच्च न्यायालयाने फेटाळल्याने डोंबिवली कोपरमधील नागरिक हतबल झाले आहेत. मात्र फसवणूक करणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांवर कल्याण डोंबिवली महापालिकेचे अधिकारी व नोंदणी अधिकारी यांच्यावर कोणतीही कारवाई होत नसल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. आम्ही लाखो रुपयांचे कर्ज घेतले, राष्ट्रीयीकृत बँकांनी आम्हाला घरे घेण्यासाठी कर्ज दिले, प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ दिला, महापालिकेला कर भरला, आमच्या इमारती अनधिकृत ठरवून आम्हाला रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. मात्र आमची फसवणूक करणारे बिल्डर मोकळे फिरत आहेत. रहिवाशांनी शासनाकडे न्यायाची मागणी केली आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेतील पासष्ट इमारतींनी खोटी कागदपत्रे सादर करून महारेरा प्रमाणपत्र मिळविल्याचे समोर आले आहे. डोंबिवली पूर्वेकडील आयरे रोडला लागून असलेल्या साई ग्लेक्सी बिल्डिंगमध्ये एकशे साठ कुटुंबे राहतात, तर अनधिकृत घोषित केलेल्या उर्वरित पासष्ट इमारतींमध्ये सहा हजार पाचशे कुटुंबे राहतात. साई ग्लेक्सी बिल्डिंग दोन हजार एकोणीसमध्ये तीन विकासकांनी बांधली होती. यानंतर विकासकांनी रहिवाशांना अधिकृत कागदपत्रे देऊन बत्तीस ते चौतीस लाख घरांची विक्री केली आहे. दोन हजार तेवीसमध्ये रहिवाशांना प्रथमच ही घरे बेकायदेशीर असल्याच्या नोटिसा मिळाल्या. याबाबत महापालिकेकडे चौकशी केली असता त्यांना ठोस उत्तर देण्यात आले नाही. मात्र आता या इमारतीवर कारवाईची टांगती तलवार असताना आम्ही जायचे कुठे, असा प्रश्न रहिवाशांनी उपस्थित केला आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावे. मराठी माणसाचा केवळ राजकारणासाठी वापर केला जात असल्याची व्यथाही रहिवाशांनी व्यक्त केली. काही महिला अवाक होत्या आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. खोटी कागदपत्रे तयार करून लोकांना घरे विकून कोट्यवधी रुपये कमावणाऱ्या बिल्डर, अधिकारी आणि राजकारण्यांच्या मालमत्ताख्या दाखवून आम्हाला नुकसान भरपाई मिळावी, अशी मागणी काही रहिवाशांनी केली आहे.
दरम्यान अखेरचा पर्याय म्हणून या रहिवाशांनी सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा निर्णय घेतला, मात्र त्यांची याचिकाही फेटाळण्यात आली. कारवाई करायचीच असेल तर करा, पण आधी आम्हाला पैसे द्या, अशी मागणी आता रहिवाशांनी केली आहे.
अ, सर, काय नाव आहे तुमचं?
अ, नमस्कार, माझं नाव रोहन गमरे. सो ॲक्च्युली आम्ही दोन हजार एकोणीसमध्ये इथे घर घेतलं होतं. त्यावेळेला अंडर कन्स्ट्रक्शन घर होतं. त्याच्यानंतर आम्ही दोन हजार एकवीसमध्ये राहिलो. दोन हजार तेवीसमध्ये सडनली आम्हाला नोटीस होते की बिल्डिंग इलिगल आहे. के डी एम सीला विचारल्या विचारल्यानंतर त्यांच्याकडून काय रिस्पॉन्स नाही आला. त्याच्यानंतर चोवीसमध्ये आम्हाला दुसरी नोटीस आली, बेसिस ऑन जे हायकोर्टामध्ये वर्डिक्ट आलं एकोणीस नोव्हेंबरला की तुम्हाला डिमॉलिश करायचं. त्या बेसिसवरती आम्ही हायकोर्टामध्ये धाव घेतली होती. स्टार्टिंगला आम्हाला अ, तीन फेब्रुवारीपर्यंत स्टे भेटला होता, बट स्टे नंतर कालची आमची फायनल वर्डिक्ट जी आली किंवा जो निकाल आला, त्याच्यामध्ये हायकोर्टामध्ये आमची जी केस आहे ती त्यांनी रिजेक्ट केली, स्टेटिंग की ऑलरेडी जी केस क्लोज झाली त्याच्यावरती तुम्ही काय करू शकत नाही आणि या सगळ्यांमध्ये जी चुकी आहे ती ॲक्च्युली घर मालकांची आहे, कारण त्यांनी जी घरं घेतली ती स्वस्तात घेतली, कमी खर्चामध्ये घेतली किंवा अ, ही जी फसवणूक जी झाली त्याच्यामध्ये बाकी कुणाचं नाव असं आलं नाही की बिल्डर असतील किंवा के डी एम सी असेल, ते न करता डायरेक्टली पूर्ण जो ब्लेम आहे तो आमच्यावरती.
आता काय मागणी असणार आहे तुमची?
आत्ताच्या घडीला सिम्पल एक मागणी आहे की एकतर स- आपले मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील, त्यांनी यांनी निकर्षाने ह्याच्यावरती लक्ष द्यावं, कारण आज मराठी माणूस आहे. आजला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणतात की मराठी माणसाला तुम्ही मुंबईला परत घ्यायचं आहे. आत्ताच्या घडीला आम्ही कल्याण डोंबिवलीवरून आम्हाला अशी वेळ आली की आम्हाला परत गावी जावं लागतं. सो ह्या केसमध्ये आम्हाला कुठेतरी वाचवावं किंवा कुठेतरी आम्हाला फायनान्शियली सपोर्ट म्हणून जो आम्ही खर्च केला तो आम्हाला द्यावा. त्याच्या पुढे मग तुम्ही डिमॉलिश करा किंवा काय करत, आम्ही त्याच्यावरती काय बोलणार नाही. बट डिमॉलिश करायच्या आधी आम्हाला फायनान्शियली आम्हाला कॉम्पन्सेशन मिळवून द्यावा. मग तो के डी एम सीने द्यावा, बिल्डरने द्यावा किंवा गव्हर्नमेंटने द्यावा.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव आहे प्रणव पाटील.
या साई गॅलेक्सी इमारतीमध्ये एकूण किती कुटुंब असतील?
एप्रॉक्स एक जर पकडला तर ए बी सी डीमध्ये एकशे एक साठ कुटुंब लाकर हे राहतात, कुटुंब राहतात. आज आम्हाला ही नोटीस आली होती दोन हजार तेवीसमध्ये पहिल्यांदा नोटीस आली होती. त्याच्यानंतर आम्ही त्या नोटीसचा प पाठपुरावा करण्यासाठी सहाय्यक आयुक्त साबळे साहेबांकडे गेलो होतो. साबळे साहेबांकडे गेल्यानंतर के डी एम सीच्या ग विभागात गेल्यानंतर त्याने आम्हाला सांगितलं ही साधारण नोटीस आहे आणि या नोटीसच्या नंतर तुम्हाला कुठल्या प्रकारची नोटीस येणार नाही. तर त्याने आम्हाला अश्युअर केलं होतं आणि आम्ही त्यांना एक त्या नोटीसचा उत्तर म्हणून एक डॉक्युमेंट मागितलं होतं की या नोटीसमध्ये जे डॉक्युमेंट्स हे केलेत, जे नंबर दाखल केले ते आम्हाला ते द्यावं. तर त्यांनी त्या गेल्या वर्षी गेल्या दोन वर्षात आम्हाला एकही डॉक्युमेंट दिलं नाही. त्याच्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये आम्हाला एक त्यांनी परत पुन्हा एक नोटीस पाठवली डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये. मग आम्ही त्या नोटीसवर जे हे डॉक्युमेंटचे नंबर दिले होते, ते कलम दिले होते, त्यांची मागणी केल्यानंतर आम्हाला के डी एम सीकडून अनधिकृत आम्ही तीन वेळा अर्ज केलं होतं. आम्ही एकदा वकिलाकडून पण अर्ज केला होता, पण सही शिक्का न देता त्यांनी अनऑफिशियली आम्हाला डॉक्युमेंट दिले आणि त्या डॉक्युमेंटमध्ये बिल्डरांवर दोन हजार अठराला त्यांनी एक नोटीस हे केली होती की आम्हाला डॉक्युमेंट सादर करा या बिल्डिंगचे, ही जेव्हा ही अंडर कन्स्ट्रक्शन होती. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये त्या बिल्डिंगचे डॉक्युमेंट सादर केले नाहीत म्हणून बिल्डरांवर मानपाडा पोलीस स्टेशन येथे कंप्लेंट दाखल झाली होती. त्याच्यानंतर मग दोन हजार वीसला मी स्वतः रूम घेतले, म्हणजे तेव्हा पण आम्हाला बिल्डरांनी सांगितलं नाही की बाबा या रूमवर असा असा नोटीस आल्या आहेत किंवा हे केलं आहे, ते आम्हाला न सांगता आम्हाला लिगलाइज सांग दाखवलं, सगळं डॉक्युमेंट होईल. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा सरकारचा फ्रॉड केला आहे तो म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना. आज माझ्या एकशे साठ कुटुंबापैकी शंभर कुटुंबांना प्रधानमंत्री आवास योजना मिळाली आहे. मग ती जर आम्ही अनलिगल असेल तर मग ती प्रधानमंत्री आवास योजना आम्हाला कशी लागू झाली? ते सरकारी डॉक्युमेंट, सरकारी दस्तावेज तपासले गेले का? त्याच्यानंतर आम्ही जेव्हा रूम घेतल्या तेव्हा आम्हाला लोन केले गेले, राष्ट्रीयकृत बँकांकडनं लोन केले. राष्ट्रीयकृत बँकांनी आमच्याकडनं लिगल डॉक्युमेंट चार्जेस जे असतात ते लिगल डॉक्युमेंट चार्जेस आमच्याकडनं घेतले. मग त्या बँकांनी काय डॉक्युमेंट हे घेतले, डॉक्युमेंट काय चेक केले आणि काय डॉक्युमेंटवर त्यांनी आम्हाला लोन दिला? जर ही जर अनलिगल तेव्हाच होती मग त्यांनी आम्हाला लोन का केलं? त्याच्यानंतर आता आम्ही गेलो होतो हायकोर्टमध्ये हायकोर्टमध्ये हायकोर्टचा कालच निर्णय आला की तुमची याचिका फेटाळण्यात येते तर तुम्ही पुढं याचिका करू शकताय. आम्ही नक्कीच पुढे जाऊ, पण आमचं असं म्हणणं आहे म्हणणं आहे की ही बिल्डिंग टिकावी आणि या बिल्डिंग टिकण्यासाठी सगळ्यांचा सगळ्यांना कंपल्शन जर झाला, जर माननीय हायकोर्ट जर हे करत असेल की त्यांच्या निर्णयावर ठाम असेल तर आम्हाला आम्हाला कंपेन्सेशन द्या आणि बिल्डिंग खुशाल तोडू शकता. आम्हाला एक एकशे साठ कुटुंबांना बेघर होऊन देऊ नका. धन्यवाद.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.